कोकण प्रवेशद्वार असलेल्या मलकापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनाने आपली यंत्रणा सतर्क केली आहे. मलकापूर नगर परिषदेसाठी 10 प्रभागात 20 उमेदवार निवडीसाठी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी 54 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यावेळी प्रशासनाने देखील विशेष सतर्कता घेतली आहे. निवडणूक पार्श्वभूमीवर प्रशासन पातळीवर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनानं आवश्यक ती सर्व कार्यवाही पूर्ण केली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप उबाळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश लवे यांनी संयुक्तपणे दिली. 10 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी 10 केंद्राध्यक्ष, 30 मतदान अधिकारी, 5 पोलीस अधिकारी, 29 अंमलदार, 40 होमगार्ड व SRPFचे 8 जवान असा पोलीस फौज फाटा देखील तैनात करण्यात आला. 2 क्षेत्रीय अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचे पथक, अग्निशमक दल व अत्यावश्यक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. एकूणच मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी राखीव कर्मचारी यांची देखील विशेष नेमणूक करण्यात आली आहे. तर निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील विशेष खबरदारी घेतली आहे. TV next मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.